बांगलादेशी हिंदू बांधवांवर अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे.
आपल्या देशाचं बांगलादेश होऊ द्यायचं नसेल तर
हरामखोर घुसखोरी रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी मुसलमानांना हुडकून टेचून यांना पुन्हा त्यांना बांगलादेशी त्यांना सोडून यावं.
57 इस्लामिक राष्ट्र असताना देखील ते मुस्लिम राष्ट्रात गेले नाहीत तर भारतात
आपला भारत हिंदू राष्ट्र घोषित झाला पाहिजे, असं हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने भारत सरकारला मागणी आहे.
त्या अल्पसंख्याक हिंदूंना आपल्या देशात बोलून घ्यावं व त्यांना इथलं नागरिकत्व द्यावं.
गेल्या 8 दिवसांपासून भारताच्या शेजारी असलेल्या बांगलादेशात प्रचंड अराजकीयता पसरली आहे व प्रचंड प्रमाणात हिंसा सुरू आहे. त्यामुळे तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंचा प्रचंड छळ सुरू आहे. त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार सुरू आहेत. तेथील हिंदू मंदिरांची प्रचंड प्रमाणात तोडफोड सुरू आहे. हिंदूंना तेथे जीवन जगणे असह्य झाले आहे. यामुळे अनेक हिंदूंनी आपली संपत्ती, घरदार सोडून बांगलादेशातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हिंदूंवर सुरू असलेले अत्याचार त्वरित थांबावे यासाठी भारत देशाने तात्काळ CAA व NRC कायद्याअंतर्गत तेथील हिंदूंना भारताचे नागरिकत्व देऊन स्थायिक करावे व भारतात घुसलेल्या घुसखोर बांगलादेशींना शोधून त्यांना देशाबाहेर हाकलून द्यावे, अशी मागणी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. जगातील हिंदूंना आश्रय देणाऱ्या एकमेव अशा भारत देशाला हिंदू राष्ट्र घोषित करावे, अशी मागणी हिंदू राष्ट्र सेनेने भारत सरकारला केली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोने, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. 8 दिवसापासून बांगलादेशमध्ये हिंसाचार सुरू आहे, दंगल सुरू आहे. त्या आरामखोर जिहाद्यांकडून हिंदू बांधवांवर, बांगलादेशी हिंदू बांधवांवर अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे, माय माऊलींवर बलात्कार होत आहे. हिंदू आपले इस्कॉन टेम्पल, कालिका देवी मंदिर अक्षरशः जाळून टाकलेले आहेत. अशा शेको हजारो हिंदू महिलांवर अत्याचार झालेला आहे. या आरामखोर जिहादांपासून वाचवण्यासाठी भारतीय सरकारने ताबडतोब NRC व CAA लागू करावं. या कायद्याच्या अंतर्गत तिथे असलेल्या भारतीय हिंदूंना भारतात शरण द्यावं, त्यांना नागरिकत्व द्यावं आणि इथं असलेल्या हरामखोर घुसखोरी रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी मुसलमानांना हुडकून टेचून यांना पुन्हा त्यांना बांगलादेशी त्यांना सोडून यावं. कारण इथं असलेल्या घुसखोरी मुसलमान बांगलादेश सारखा स्थिती निर्माण करतील. म्हणून भारतात शांतता राखायची असेल तर या जिहादी घुसखोरी जिहादांना वेचून वेचून काढून यांना पुन्हा तिकडे पाठवावा आणि आमच्या हिंदू बांधवांवर बांगलादेशमध्ये होत असलेल्या अत्याचार थांबण्यासाठी भारत सरकारने पुढाकार घ्यावा, त्यांच्यासाठी सुखसुविधा भारतात निर्माण करावं, असा हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने मागणी आहे. जगात 157 ख्रिश्चन राष्ट्र आहेत, 57 मुस्लिम राष्ट्र आहेत, 12 बौद्ध राष्ट्र आहेत, पण जगाच्या नकाशावर एक पण हिंदू राष्ट्र नाही आहे. 100 करोड हिंदू असलेल्या या भारतात आपला भारत हिंदू राष्ट्र घोषित झाला पाहिजे, असं हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने भारत सरकारला मागणी आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या आदेशाने सोलापूर शहरातील शहर प्रमुख रवीजी गोणे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराचे सर्व पदाधिकारी आज जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आपण एका निवेदन देण्यासाठी जमलो आहोत. निवेदनाचा विषय असा आहे की जो बांगलादेशमध्ये 7 दिवसापासून जो थैमान चालू आहे, हिंदू महिलांवर, हिंदू पुरुषांवर लाज वाटावी अशा प्रकारचं जे कृत्य चालू आहे, नग्न करून मारहाण करणे, त्यांचे देह टांगवणे, हा जो प्रकार चालू आहे तो बांगलादेशात झाला आहे, चालू आहे, तो आपल्या देशात होणार नाही याची शाश्वती आपल्या येथील हिंदूंना आहे का? जर या देशात आपला कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवायचा असेल, उद्याच्या भविष्यात आपल्या देशाचं बांगलादेश होऊ द्यायचं नसेल तर NRC व CAAच्या अंतर्गत या आपल्या इतर देशातील जे हिंदू आहेत त्या अल्पसंख्याक हिंदूंना आपल्या देशात बोलून घ्यावं व त्यांना इथला नागरिकत्व द्यावं, ही हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आज आम्ही मागणी करत आहोत. व ज्या लोकांना असं वाटतं की तिथल्या पंतप्रधानांना देखील असं वाटतं की त्यांच्यासाठी भारत हे सुरक्षित राष्ट्र आहे, अशा 57 इस्लामिक राष्ट्र असताना देखील ते मुस्लिम राष्ट्रात गेले नाहीत तर भारतात शरण घेतले आहेत. ही एक बाब लोकांसमोर लक्षात आली पाहिजे, कारण भारत कधीच हिंसक विचार करत नाही. पण असा विचार जर करत या देशामध्ये अत्याचार थैमान घालत असतील तर या बाजूने देशाचे पंतप्रधान यांनी आत्ताच थोर निर्णय घ्यायला हवे आहेत. यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने असे अत्याचार करणाऱ्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी ही आमची प्रथम मागणी आहे. जय हिंदू राष्ट्र.
याप्रसंगी हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, शहर उपाध्यक्ष विलास पोतू, सागर कोळी, यशपाल चितापुरे, शिवानंद कावडे, अभिजित अरळीकर, राजशेखर गुंड, नागेश सुळगावकर, वीरेश मदले, मल्लिकार्जुन मनगुळे आदी उपस्थित होते.